P W D contractor P V Verma यांनी सोमवारी नागपूरच्या राहत्या घरी आत्महत्या केली. राजनगर परिसर आहे हा आणि नागपूरचा उच्चभ्रू हा एरिया मानला जातो आणि या परिसरात हे जे घर दिसतंय या घरीच पी व्ही वर्मा यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. सार्वजनिक बांधकाम विभागाचं मध्ये गेले पंचवीस तीस वर्षापासून हे कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करत होते आणि जवळपास चाळीस कोटी रुपयाचं बिल पेंडिंग होतं, त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली असं त्यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. त्या संदर्भामध्ये अद्यापपर्यंत काही सुसाईड नोट वगैरे काही बाहेर आलेली नाही आहे, पण प्रथमदर्शनी याच टेन्शनमध्ये त्यांनी आत्महत्या केली असावी असा अंदाज जो आहे तो व्यक्त केला जातो आहे. आता अंत्यसंस्कार जे आहे ते या संपूर्ण परिसरामधून अंत्यसंस्काराची तयारी सुरू आहे आणि अंत्यसंस्कार केले जातील आज. पी व्ही वर्मा हे जे आहे हे हैदराबादचे आहे आणि पंचवीस तीस वर्षापूर्वी हे प नागपुरात स्थायिक झाले आणि त्यांची त्या त्यांच्या त्यांचं पी डब्ल्यू डीमध्ये काम होतं. हॉटमिक्स प्लांट जो असतो डांबर तयार करण्याचा तो सुद्धा त्यांचा होता आणि रोड तयार करणं, इमारती तयार करणं पी डब्ल्यू डीसाठी त्या पी व्ही वर्मा हे मोठं नाव होतं. प्रभास जे ॲक्टर आहेत साऊथचे त्यांचे हे नातेवाईक आहेत आणि साऊथमधून ही फॅमिली जवळपास दोन पिढ्या आधी इकडे आली नागपूरमध्ये आणि इथे पी डब्ल्यू डी कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करू लागली. राज्यभरामध्ये जवळपास नव्वद हजार कोटी रुपये हे पी डब्ल्यू डी कॉन्ट्रॅक्टर्सचे मिळालेले नाही आहे. त्यामुळे गेल्याच आठवड्यामध्ये नागपुरात आंदोलन झालं होतं, संविधान चौकामध्ये हे आंदोलन झालं आणि आंदोलनामध्ये सुद्धा पी व्ही वर्मा सहभागी झाले होते. त्यामुळे राज्यातली ही दुसरी आत्महत्या आहे. यापूर्वी सुद्धा एक आत्महत्या अशाच प्रकारे झालेली आहे. त्यामुळे कोणीही आत आत्महत्येसारखं पाऊल उचलू नका. सरकार पाच पर्सेंट दहा पर्सेंट असे पैसे रिलीज करत आहे असं सार्वजनिक बांधकाम विभागाचं म्हणणं आहे. पण जे कॉन्ट्रॅक्टर आहे एका एका कॉन्ट्रॅक्टरचे दहा कोटी, पंधरा कोटी, चाळीस कोटीपर्यंत बिलं जे आहे ते पेंडिंग आहे. काही कॉन्ट्रॅक्टर माझ्या सोबत आहेत, शोकाकुल आहेत ते. भाऊ तुमचे सहकारी, आता दोन सहकारी जे आहेत, एक यापूर्वी आत्महत्या झाली आणि आता हे, प्रत्येकाच्या स्थिती काय आहे की बँकांचे कर्ज, सावकारी कर्ज, प्रायव्हेट कर्ज आहे.
भाऊ, सरकारी कामं करण्याकरिता काम घेतल्यानंतर सर्वस्वी जबाबदारी आमची होती ते काम पूर्णत्वास नेण्याची. ते पूर्णत्वास नेत असताना शासनाचा निधी कधी कमी जरी आला तर शासन पैसे देणार आहे या आशेवर आम्ही कामं पूर्ण केलेली आहेत. तसेच पी व्ही वर्मा यांनी सुद्धा जवळपास चाळीस पंचेचाळीस कोटी आणखीन हिशोब लागायचा आहे, कारण त्यांची स्वतःची एक फर्म असल्यामुळे त्यांच्या काही प्रत आता त्यांच्या ऑफिसमधून ज्यावेळेस हिशोब निघेल त्यावेळेस त्यांचे देयके किती बाकी आहेत, पण पन्नास कोटीच्या तर वरच बाकी होते. एकट्या पुसद अर्बन बँकेचं त्यांच्यावर तीस ते पस्तीस कोटी रुपये कर्ज आहे असं सांगण्यात येतं. पी व्ही वर्मा साहेब त्याच दिवशी आंदोलनात आले, ते त्याच दिवशी फार नाराज आणि हे दिसत होते. त्या दिवशी आम्ही सर्वांना आव्हानही केलं होतं कॉन्ट्रॅक्टर बंधूंना की तुम्ही आत्महत्येचा प्रवृत्त होऊ नका, सरकारला आपण वेगळ्या प्रकारे लढा देऊ. त्याकरिता आम्ही त्या दिवशी भीक मागव आंदोलन केलं. यापुढं आम्ही आता शासनाने फक्त या महिन्यात फक्त साठ टक्के पैसे पाठवले आहे त्या आंदोलनानंतर. साठ टक्के पैशाने बँकेत मागच्या पाच महिन्यापासून पैसे दिले नाही. मला जर मला वैयक्तिक वीस बावीस पंचवीस कोटीचे बिलं घ्यायचे आहेत, पंचवीस कोटीसाठी मी जवळपास सतरा कोटी रुपये कर्ज घेतलेला आहे. सतरा कोटीचं व्याज म्हणलं तर सात महिन्याचं माझं व्याजच होतं पूर्ण, सव्वा टक्के व्याज जरी बँकेचं धरलं तरी.
भाऊ, यामध्ये जी एस टी तुम्हाला भरावा लागतो पहिलेच ॲडव्हान्समध्ये आणि इतर खर्च जे आहे तर हे या संपूर्ण याच्यामध्ये बाकी खर्च जे आहे म्हणजे बाहेरून तुम्हाला पैसे घ्यावे लागतात, जी एस टी पहिले भरावा लागतो, हे सगळं समजून सांगा. म्हणजे तुमच्यासारखे लोक का अशा प्रॉब्लेममध्ये आले, अडचणी का निर्माण झाल्या?
शासनाचं कुठलंही देणं तिथे उधारी नाही आहे. शासन आमच्याकडून उधारीत कामं करून घेतले शासनाने. जी एस टी त्यांचा तारीख आली की भरावा लागतो, इन्कम टॅक्स भरावा लागतो, सिमेंटवाल्याला नगदी पैसे आहे. आता उधारीचा कुठेही विषय राहिलेला नाही आहे, सर्व वस्तू नगदीत आहेत. आमच्याकडे क्रशर आहेत, त्या क्रशरचे लाईट बिल आम्हाला महिन्याच्या महिन्याला भरावं लागतात, नाही भरले तर तिकडून लाईन कट करतात. शासनाला घेताना सर्व शासन तयार आहे, देण्यासाठी हात आखूड आहेत शासनाचे. यामुळं ही पी व्ही वर्माची आत्महत्या नसून शासनाने केलेली हत्या आहे म्हणायला हरकत नाही.
भाऊ, तुम्ही काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला की आगामी काळामध्ये जर पैसे रिलीज झाले नाही, दहा टक्क्यापर्यंत रिलीज झाले सरकारचं म्हणणं आहे, जर लवकर रिलीज झाले नाही तर आणखी लोक अडचणीत येऊ शकतात?
नाही, अडचणीत तर येणारच आहे, पण याच्यानंतरचं आमच्या संघटनेचं पाऊल वे वेगळं आहे. आम्ही आझाद मैदान आझाद मैदानावर धरणं देणार आहे त्यांच्यासाठी आम्ही काम बंद आंदोलनाचे पूर्ण. आणि आज आम्ही वर्धेहून आलो आहे इथे. आमचे त्यांचे संबंध खूप म्हणजे एकदम चांगले भावाचे संबंध होते आमचे. आणि त्यांनी कधी म्हणजे राग लोभ कधी त्या माणसाच्या तो याच्या चेहऱ्यावर दिसला नाही आम्हाला. आणि त्याचे पैसे अटकले आणि चाळीस ते पंचेचाळीस कोटी रुपये अटकून पडले पूर्ण त्याला. आणि त्याला कोणत्या भावनेत त्यांनी आत्महत्या केली का त्याचं काय झालं आहे ते अजूनपर्यंत आम्हाला काही इथं माहीत नाही पडलं आहे ते.
भाऊ, तुम्ही काय सांगाल, काय स्थिती आहे?
हे हे याव ना,
आणखी पण कॉन्ट्रॅक्टर आपल्या सोबत आहे, त्यांना विचारूया की एका एका कॉन्ट्रॅक्टरचे दहा कोटी, पंधरा कोटी, चाळीस पन्नास कोटीपर्यंत हे आणखी एक कॉन्ट्रॅक्टरना विचारूया.
या ना भाऊ, या ना.
भाऊ, तुमची काय स्थिती आहे?
पैशाची स्थिती अशी आहे की महाराष्ट्रात कधी विचार नव्हता केला आम्ही यावेळी असा. कामं सुरू केले, पूर्ण करून टाकले, आज येईन उद्या येईन, परंतु आता आमच्यावरच उपाशी याची वेळ आली आहे.
बरं, या खात्याचे मंत्री जे आहे ते काही तुम्हाला भेटले का? यापूर्वी जे मंत्री राहिले, छगन भुजबळ राहिले, अशोक चव्हाण राहिले, चंद्रकांत पाटील राहिले, ते मंत्री आणि आताचे मंत्री यात काही तुमचा संबंध काय आला?
नाही मग.
मंत्री महोदय अतिशय सज्जन माणूस आहे. बांधकाम खात्याचे आमचे जे शिवेंद्रराजे भोसले आहेत ते अतिशय सज्जन आहेत. त्यांनी काही ठिकाणी निधी वाटपात असमतोल होत होता, तो यावेळेस त्यांनी होऊ दिला नाही, पण ते सुद्धा कुठेतरी कमी पडतायत निधी उपलब्ध करून देण्यासाठी.
आपण पाहू शकतो पी व्ही वर्मा यांनी सोमवारी त्यांच्या राहत्या घरी आत्महत्या केली आणि ही दुसरी आत्महत्या आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे ते अडचणीत आहे. नव्वद हजार कोटींपेक्षाही जास्त बिलं पेंडिंग आहे. कोणी असे अशा पद्धतीनं विचार करू नका, नैराश्यातून असं पाऊल उचलू नका, असं आव्हान कॉन्ट्रॅक्टर करतात, सरकार करताय. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये कॉन्ट्रॅक्टर्सनी सावकारी याच्यातून पैसे आणलेले आहे, खाजगी बँक म्हणजे खाजगी बँका, खाजगी नॉन बँकिंग इन्स्टिट्यूशनलमधून, नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूटमधून, एन बी एफ सीमधूनही पैसे आणलेले आहे. त्यामुळे बँकांचे कर्ज आहे. त्यामुळे माझ्यासोबत जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्या एका एका कॉन्ट्रॅक्टरवर पन्नास कोटी, चाळीस कोटी, तीस कोटी बिलं पेंडिंग आहे. त्यामुळे सरकारनं तात्काळ या प्रकरणामध्ये लक्ष घालून बिलं लवकर रिलीज करावी अशी यांची मागणी आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट विनय शुक्लासह Pravin Mudholkar, N D T V Marathi, Nagpur.